नमस्कार, आपण शिकणार आहोत 19चा पाढा. चला तर मग शिकूया. 19 एके 19, 19 दुने 38, 19 त्रिक 57, 19 चौक 76, 19 पंचे 95, 19 सक 114, 19 साते 133, 19 अठे 152, 19 नव्वे 171, 19 दहा 190. 19 एके 19, 19 दुने 38, 19 त्रिक 57, 19 चौक 76, 19 पंचे 95, 19 सक 114, 19 साते 133, 19 अठे 152, 19 नव्वे 171, 19 दहा 190.